नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र बरेच फोन न उचलल्यामुळे आता इकडे कला मात्र त्याला एक व्हॉइस नोट्स पाठवते आणि त्यामध्ये आता इतकं काही मेसेज वगैरे करते आहे म्हणून आता तो ती ओपन करतो तर त्यामध्ये कलाने पाठवलेलं असतं की लाईट्स गेलेले आहे, इथे कोणीतरी आहे, खूप अंधार आहे असे भयानक मेसेज तिने पाठवल्यामुळे अद्वैत मात्र घरी न जाता धावतच इकडे कलाच्या घरी जातो. दुसरीकडे आता रोहिणी मात्र सरोजचे कान भरतच असते. त्यानंतर आता धावत तो आल्यामुळे लगेचच संगीता आणि काजल घाईघाईने उठते. इकडे अद्वैत त्यांना विचारतो काय झालं नेमकं, तर लगेच ती म्हणते नाही काय नाही, मी तिला म्हणत होते की ही भाजी नको, टोमॅटो घाल वगैरे असं स्वयंपाकाचं ती बोलू लागते. तर तेव्हा अद्वैत म्हणतो नाही नाही मी ते नाही म्हणत आहे, म्हणजे खरे कुठे आहे. तर तेव्हा तो पुढे काय म्हणायच्या आधी तो म्हणतो की पण लाईट गेली होती ना, तर ती म्हणते नाही ही काय लाईट तर आहे, तर म्हणजे पंखे. तर आता काजल म्हणते म्हणजे पंखे पण आहे, पण काय आहे ना थंडी वाजते ना म्हणून आम्ही पंखे चालू नाही केले. तर इकडे मात्र आता धावतच तो कलाला शोधत येतो. इतक्यात कला जोरजोरात हसत असते, त्यामुळे मात्र आता अद्वैत चिडतो आणि कला म्हणू लागते की मी तुझी थोडीशी गंमत केली, तू सकाळपासून माझे फोन घेत नव्हता ना, त्यामुळे मी थोडीशी तुझी गंमत केली. तर तेव्हा आता अद्वैतचा खूपच राग अनावर होतो. तेव्हा मात्र नक्की काय घडलं आहे हे दोघांच्या लक्षात येत नाही, संगीता आणि दिनकरच्या. दुसरीकडे काजललाही काही समजत नाही. तेव्हा मात्र आता अद्वैत म्हणतो की मिसेस खरे या तुम्ही बसा इथे. तर तेव्हा ती म्हणते नको मी ठीक आहे इथं. तर तेव्हा लगेचच आता कलाच्या वडिलांना तो म्हणतो मिस्टर खरे तुम्ही बसा इथे. त्यानंतर आता तो बसतो आणि इकडे मात्र आता अद्वैत सांगू लागतो तुम्हाला माहीत नाही हिने मला कसे मेसेज केले, खूप अंधार आहे, लाईट गेलेले आहे, मला प्रचंड भीती वाटते, कोणीतरी आहे घरामध्ये, असे अनेक मेसेज तिने मला केले, त्यामुळे मी धावतच आलो. इथे कोणाला मी ठोकलं वगैरे असता, ॲक्सिडेंट झाला असता, बघा ही कशी वागते. तर तेव्हा आता तिचे आईवडील प्रचंड चिडतात आणि आता तिचं वागणं बघून तिच्यावर खूपच ओरडतात. परंतु आता इकडे कला म्हणते मला माहिती आहे तू तुझ्या गाडीला थोडं अगदी खर्चटूसुद्धा देणार नाही, तू तुझ्या गाडीची किती काळजी घेतो. दुसरीकडे मात्र आता तिचे वडील पण तिच्यावर खूप ओरडतात आणि आता आई पण म्हणते जर पुन्हा तू त्यांच्याशी असं वागलीस ना तर लक्षात ठेव, ही कुठे वागण्याची पद्धत असते का. तर तेव्हा आता अद्वैत मात्र रागावून तिथून निघून जातो. तर आता कला म्हणते थांबा मी बोलते त्यांच्याशी, असं म्हणून ती अद्वैतच्या मागे जाऊ लागते. इकडे मात्र अद्वैत रागानेच बाहेर पडलेला असतो. इकडे कलाही त्याच्या मागे धावत धावत येते. प्लीज जरा चांदेकर थांब ना असं म्हणत त्याला आता थांबवते. तेव्हा तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा ती म्हणते खरंच सॉरी, तू सकाळपासनं माझ्याबरोबर काहीच कॉन्टॅक्ट करत नव्हता म्हणून मी तुला हे मेसेज केले, हवं तर मी उठाबशा काढते. तेव्हा आता अद्वैत तिला ओरडतो आणि ही कुठली पद्धत झाली, तू काही लहान मुलगी आहे का, असं कोणी वागतं का. तर तेव्हा आता तो पुन्हा जाऊ लागतो. तर ती त्याचा हात पकडते आणि खरंच माफ कर असं म्हणून आता ती त्याची माफीही मागू लागते.
कान पकडून त्याला सॉरीही म्हणू लागते आणि त्याची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न करते. तेव्हा मात्र आता उठाबशा काढताना तिचा तोल जातो आणि आता ती खाली पडणारच असते. तेवढ्यात मात्र अद्वैत तिला सावरतो आणि त्यानंतर मात्र पुन्हा ते एकमेकांमध्ये हरवून जातात. दुसरीकडे मात्र सरोजचा फोन चालूच असतो आणि हे आता अद्वैतच्या लक्षात नसतं. इकडे मात्र सरोज प्रचंड संतापते, जोरजोरात अद्वैत अद्वैत म्हणून ओरडत असते. परंतु आता कलाला सावरताना अद्वैतचा फोन मात्र त्याच्या हातून खाली पडून जातो. दुसरीकडे आता अद्वैत घरी येतो कलाच्या सांगण्यानुसार आणि आता तो पोटभर तिथेच जेवतो. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की त्याचा फोन कुठे सापडत नाहीये. तर आता लगेचच त्याचे वडील म्हणतात की थांबा जावई बापू, मी शोधतो तुमचा फोन. तर तेव्हा मात्र तो म्हणतो ठीक आहे, पण काय आहे ना, मला घरी कळवायला हवं. तर कला म्हणते कशाला एवढी घाई करतो आहे? पण तो म्हणतो मी तुझ्यासारखा नाहीये, आता घरचं जेवण वाया जाणार, ते वाट बघत असणार, त्यामुळे त्यांना कळवायला नको मी बाहेरनं जेवून येतो आहे म्हणून. असं म्हणून आता तो कलावर ओरडतो आणि त्यानंतर मात्र आता त्याला घरी कळवायचं असतं की त्याला उशीर होणार आहे म्हणून. त्यानंतर आता जेवण वगैरे करून तो निघायला जातो. इकडे मात्र कला त्याला पुन्हा सोडवण्यासाठी बाहेर येते आणि हे मात्र त्याचे आईवडील बघत असतात. आणि आता संगीता आणि दिनकर म्हणतात की तुम्हाला जे दिसतं आहे तेच मला दिसतं आहे आणि आपल्या मुलीचा संसार अगदी सुखाचा चाललेला आहे. त्यानंतर मात्र दोघांच्या जोडीचं ते कौतुक करू लागतात. इकडे मात्र आता अद्वैत कलाला निरोप देऊन आपल्या घरी निघतो. दुसरीकडे आता सरोज मात्र प्रचंड चिडलेली असते आणि उशिरा येण्याचं आणि फोन न उचलण्याचं कारण मात्र ती विचारू लागते. तेव्हा अद्वैत सांगतो, अगं तिने मला असे मेसेज केले होते, त्यामुळे मी धावतच तिकडे गेलो आणि सगळा प्रॉब्लेम झाला. तर तेव्हा ती म्हणते मग काय झालं होतं तिला नक्की? तर आता अद्वैत म्हणतो काही नाही ग, तिने फक्त थोडीशी गंमत केली होती. तेव्हा लगेचच सरोज आणखीन चिडते आणि म्हणते नेहमी खरं खरं म्हणत असते ना ती, मग आज कसं काय तिने खोट्याचा उपयोग केला, शेवटी ती खोटारडीच आहे. असं म्हणून आता ती पुन्हा अद्वैतवर प्रचंड चिडते. तेव्हा अद्वैत म्हणतो आई असं काहीच नाहीये. परंतु सरोज आता काहीही ऐकायला तयार नसते आणि त्याच्यावर खूपच रागावते आणि तिथून मात्र ती निघून जाते. इकडे मात्र अद्वैत तिला आवाज देण्याचा प्रयत्न करतो, पण अद्वैतचा आता सरोज काही ऐकून घेत नाही, कारण आता कलाचा तिला प्रचंड राग आलेला असतो. काही कारण करून ती अद्वैतला तिच्यापासून लांब नेत असते हे मात्र तिला वाटत असतं आणि काही झालं तरी तुमच्या दोघांना मी एकत्र येऊ देणार नाही, तुमच्या दोघांच्या मध्ये मी उभी आहे असा मात्र तिने निश्चय केलेला असतो. त्यामुळे आता अद्वैतही तिचं ऐकत नसतो, त्यामुळे तिचा प्रचंड संताप होतो आणि ती तिथून निघून गेलेली असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाची पहिली संक्रांत असते, त्यामुळे अद्वैत तिच्या माहेरी जातो. त्याचबरोबर रोहिणी आणि सरोज पण तिथं आलेले असतात. तेव्हा मात्र ती सांगू लागते की आपल्याला हे दागिने घालायचे आहे हलव्याचे. तेव्हा अद्वैत म्हणतो कुठले, नाही मी हे असं काही घालणार नाही. त्यानंतर मात्र आता पुढे संगीता त्याला समजवण्यासाठी पुढे काही बोलणार की त्याचा मान असतो वगैरे, पण मात्र तिचं वाक्य सरोज पूर्ण करू देत नाही, जोरातच ओरडते, एकदा तो नाही म्हटला ना म्हणजे नाही, पुढे काहीच बोलायचं नाही. आणि असं म्हणून आता ती संगीताला शांत करते. त्यानंतर मात्र त्यांचा कार्यक्रम झाल्यावर रोहिणी आणि सरोज तिथून निघून जातात.
दुसरीकडे मात्र आता हळदी कुंकासाठी बायका आलेल्या असतात. त्यातील बायका काही आता सरोज निघून गेल्यावर संगीताला म्हणू लागतात की काय गं, तुझ्या मुलीने चक्क अगदी खोटं प्रेग्नन्सीचं नाटकच उभं केलं, हेच काय गं तुझे ते संस्कार. तर तेव्हा आता संगीता मान खाली घालून उभी असते. इतक्यात अद्वैत तिथे येतो आणि संगीताच्या खांद्यावर हात ठेवून त्या बायकांना सनसनीत उत्तर देतो की मुलांचे जे काही वागणूक असते ते मात्र त्यांचं त्यांनी ठरवावं, कारण यावर मात्र त्यांचे संस्कार ठरत नाही. कुठलेही आईवडील आपल्या मुलांना चांगलेच संस्कार देतात, पण मुलांच्या वागणुकीमुळे त्यांनी त्यांच्या संस्कारावर का बोट उचलायचं आणि तो अधिकार तुम्हाला नाहीच, तुम्ही यांच्याशी असं वागूच शकत नाही. आणि असं बोलल्यावर मात्र आता तिथे उभ्या असलेल्या आजी संगीताला म्हणतात की तुला जावई मात्र शंभर नंबरी मिळाला आहे बरं का संगीता. आणि असं म्हणून ते आता अद्वैतचं कौतुक करतात. इकडे मात्र कलाही खूप खुश होते आणि ती मनाशी म्हणते की हेच शंभर नंबरी सोनं मला आयुष्यभर गळ्यात घालून मिरवायचं आहे. आणि आता कलाला मात्र पुन्हा एकदा अद्वैतचा खूपच अभिमान वाटू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.